एक मराठा, एक मराठा, लाख मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षणाचे प्रथम जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज की.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज.
यानंतर दुसरी जी निवड आहे म्हणजे भगतसिंग विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्षपदी राजनारायण रणजित राजे
निमित्ताने विषय आहे 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून मराठा क्रांती मोर्चाचा जो राहिलेला आणि पुढे पुढे ढकलण्यामध्ये वेळ गेलेला जो एक आपला एक मोठा जो
वेगळ्या याच्यावर, त्याच्यामुळे त्यांचा मी या ठिकाणी सत्कार करू इच्छितो की उद्योजक पक्षाचे अध्यक्ष म्हणून सुनील सुधाकर बोरसे यांची निवड झालेली आहे. मी मनोज भाऊंना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
पर्याय नाही. त्यामुळे ग्रामीण भागात सुद्धा खूप जनजागृती आपल्याला करावी लागेल आणि या पद्धतीने केलं तर हा मोर्चा यशस्वी होऊ शकेल. मोर्चा आपल्या कार्यकर्त्या संबंधात मी एवढंच म्हणेल की मोर्चाचा सगळा भाग झाला, पण मराठा समाज या आपल्या मागण्यांसाठी किती तीव्र आहे ते दाखवण्यासाठी निवेदनामध्ये त्या गोष्टीचाही समावेश करण्यात यावा आणि तसा आग्रह धरण्यात यावा. निवेदन तयार होईल त्याच्यात म्हणजे त्यालाही त्या पद्धतीने खरी श्रद्धांजली व्हायला होईल. आणि कॉन्ट्रीब्युशनच्या दृष्टीने म्हणा तर ज्यांची ऐपत आहे त्यांनी 10,000च्या पुढेच कॉन्ट्रीब्युशन करावं, जेणेकरून ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा आपल्याला सामावून घेता येईल. कारण ग्रामीण भागात शेतकरी जास्त आहेत, शेतकऱ्यांची परिस्थिती कशी आहे हे आपण पाहतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना नाही निदान ते स्वतः घेतील, पण डिझेलची तरी व्यवस्था आपल्याला करून करावी लागेल, म्हणजे ज्या ज्या गाड्यांनी जातील त्या त्या गाड्यांनी. त्याच्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा कॉन्ट्रीब्युशन असेल, प्रत्येकाने हातभार लावणं आवश्यक आहे. धन्यवाद.
जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आजच्याच दिवशी सर्व समाज बांधवांनी मराठा क्रांती मोर्चाचे जे आयोजक संयोजक असतील त्यांनी दिवशी बैठक लावावी अशा मराठा क्रांती मोर्चाच्या राज्याच्या समितीकडून सूचना आल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही सर्व ज्येष्ठांशी चर्चा करून परवा या कार्यक्रमाचं नियोजन केलं. ही एक औपचारिक बैठक जरी असली तरी मुंबईचा मोर्चा अजून जरी 2 महिने असला, 3 महिन्यावर असला तरी सुद्धा त्या तयारीला आतापासून आपण असं लागावं म्हणून महाराष्ट्रभर एकाच दिवशी ही बैठक घेऊन या मोर्चाची सुरुवात झाली असं आपण आजपासून ठरवायचंय. मोर्चा मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. लाखोचे मोर्चे झालेले आहेत, आता मोर्चा करोडोच्या घरात मुंबईचा गेला पाहिजे, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, परंतु सर्व विचार करावा लागेल. मुंबई शहरामध्ये इथून आपल्याला एक माणूस घेऊन जायचा असेल तरी त्याला 2000 रुपये खर्च आहे. समिती हा काही सगळा भाग उचलू शकत नाही. लाखोचे मोर्चे करायचे, समजा आपण 10,000 जरी लोक आपल्याला 10,000 मराठा क्रांती मोर्चाचे सेवक जर आपल्याला इथून घेऊन जायचे असतील तर 2000 रुपयाप्रमाणे त्याचे किती पैसे होतात तो विचार करा. गणित पैशावरच येणार आहे, शेवटी पैसा अडचणीचा विषय ठरणार आहे. म्हणून येण्यासाठी प्रत्येकाने तयारी करायची. शक्य झालं तर प्रत्येकाने 2000 रुपये आपल्या खिशातून खर्च होतील अशी मानसिकता ठेवा. मराठा हे काही काही राजकीय नसल्यामुळे किंवा कुठला काही समाजाचा वेगळा कार्यक्रम नसल्यामुळे याला काही आपल्याला कोणी स्पॉन्सर बाहेरून एखादा राजकीय नेता म्हणा किंवा कुठल्या उद्योजकाकडून मिळणार नाहीये. त्याच्यामुळे मराठा क्रांती मोर्चाला आपण त्याचा स्वयंस्फूर्तीने सहभागी झालो होतो. तन मन धन सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीने ग्रामीण भागातून तर लोक स्वतःची शिदोरी सुद्धा सोबत बांधून आले होते. जिथं शक्य होईल त्या जागेवर बसून त्यांनी खाल्लं, पाण्याच्या बाटल्या सुद्धा सोबत होत्या. याचं कारण असं आहे की जर समजा आपल्याजवळ पैसे जरी असले तरी मुंबईमध्ये त्यावेळेस आपल्याला खायला मिळेल की नाही मिळेल याची गॅरंटी नाही. पार्किंग करायची व्यवस्था आता सगळं नियोजन चाललंय तरी सुद्धा गोंधळ उठतो. शेवटी एका वेळेस सगळे तिथे पोहोचल्यानंतर हा गोंधळ उठणार आहे. गाड्यांच्या लाईन कुठून थांबतील आणि कुठून जाम होऊन जाईल याचा भरोसा नाही. कारण त्या दिवशी आयोजकांचं म्हणणं असं आहे की मुंबईच्या कुठल्याही भागात, दक्षिण असो, पश्चिम असो, मध्य असो, कुठल्याही भागामध्ये फक्त मराठा दिसला पाहिजे. गाड्या मला असं वाटतं मुंबईच्या ठाण्याच्या पुढे काही जाणार नाही, म्हणून त्या पार्किंगचं त्यांचं नियोजन त्या पद्धतीने चाललेलं आहे. परंतु हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी समजा जे काही लोक असतील, जे आपले दानशूर समाजातील लोक असतील, त्यांनी त्यांच्या पद्धतीने करायचे. प्रत्येक वेळेस आपण सांगतो, काहीतरी त्यांच्या डोक्यावर ओझं टाकतो, परंतु हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी हा शेवटचा मोर्चा म्हणण्यापेक्षा हा महत्वाचा मोर्चा आहे. या मोर्चासाठी प्रत्येकाने ज्याला जे शक्य असेल ते करावं. परंतु गरीबातला गरीब जरी असेल, जर समजा एखादा आता शेलार असतील, बंटी देवकर असतील, मुन्नाप्पा असतील, कमीत कमी तुमच्यासोबत एक एक दोन दोन जण घेऊन जाण्याची तरी तुम्ही मानसिकता ठेवायची. म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता असेल त्यांनी एक दोन लोक घ्यायचे, आपल्या ग्रुपमध्ये कोणाची तरी गाडी असेल ती गाडी काढायची. एक दिवस अगोदर आपले नातेवाईक असतील किंवा आपले मित्र कंपनी भरपूर आहेत प्रत्येकाचे, त्यांच्याकडे जाऊन राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजे एका वेळेस गोंधळ होणार नाही. त्या मोर्चामध्ये कुठल्या ना कुठल्या मार्गाने कसं सहभागी होता येईल याच्यासाठी विचार करा.